ब्रेकिंग न्यूज, kabootarkhana विरोधात aamigirgaonkar या संघटनेकडून पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. जैन समुदायाच्या सभेनंतर aamigirgaonkar संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कबूतर go back to Marwar Rajasthan असा आशय या पोस्टरमध्ये लिहिल्याचं पाहायला मिळतंय. कबूतरखान्यांविरोधात aamigirgaonkar संघटनेकडून पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती करून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, aamigirgaonkar संघटना आक्रमक झाल्याचं दिसतंय, काय नेमकं लिहिलेलं आहे या पोस्टरमध्ये?
आपण जर पाहिलं तर गेल्या काही महिन्यांआधीपासून मुंबईतल्या कबुतरांसंदर्भात हा वाद आपल्याला पाहायला मिळाला आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर काही जैन समाजाची मंडळी आहेत किंवा जैन समुदाय आहे, त्यांनी ही कबुतरं राहावी, त्यांचे जे काही कबूतर खाणे आहेत ते राहावे, त्यांचा खाण्यापिण्याचा प्रश्न, अशा अनेक गोष्टींवरून बाजू मांडली. हा विषय कोर्टात गेला, सगळं झालं. मात्र aamigirgaonkar नावाची संघटना आहे, त्यांनी आता पोस्टर लावलेले पाहायला मिळतं आणि या पोस्टरमध्ये लिहिलेलं आहे की कबूतर गो बॅक टू मारवाड आणि राजस्थानचा जो काही नकाशा आहे तो यामध्ये छापण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्राचा नकाशा छापण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामधून हे कबूतर जे आहेत ते उडत राजस्थानला जाताना या पोस्टरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. मागे जर आपण पाहिलं तर कबूतर खाण्याचा बॅकड्रॉप सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यावर एक वाक्य लिहिलेलं आहे, ते म्हणजे शांतीदूतांच्या कबुतरांना आता त्यांच्या राज्यात जनकल्याणासाठी पाठवण्याची सुरुवात प्रत्येक मराठी लोकांनी आता करावीच लागेल, असं या आशयाचा हा आम्ही गिरगावकरांचा बॅनर आहे. तर दुसरा एक आहे, त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा आशय आणि त्यामध्ये कबूतर गो बॅक टू मारवाड, कबुतरांना त्यांच्या राज्यात पाठवण्याच्या चळवळीची ही सुरुवात आहे असं या आशयाचा हा पोस्टर पाहायला मिळतो. त्यामुळे जैन समुदायाची जी सभा झाली त्यानंतर aamigirgaonkar संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळते. एकीकडे जैन समुदाय हा कबुतरांना वाचवण्यासाठी किंवा ते जगावे यासाठी एकीकडे प्रयत्न करतो, दुसरीकडे मात्र त्या कबुतरांच्या विष्ठेमुळे किंवा त्या कबुतरांच्या काही गोष्टींमुळे सर्वसामान्यांना त्रास होतोय, यासाठी काही संघटना उभ्या.
बरोबर नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता संघटना काय भूमिका घेते याकडे सुद्धा लक्ष असेल. धनंजय, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.